मी श्वेता खरात आणि तुम्ही सरप्राईज व्हाल, मला जी डिश आवडते त्याचं नाव आहे कारला मसाला. येस, ऑफकोर्स मला ती एवढी आवडत नव्हती, पण मला माझ्या आईमुळे ती आवडायला लागली आहे, कारण ती तर वेगळ्या पद्धतीने ते कारला मसाला बनवायची. तर मला एवढं कारलं नाही आवडायचं, पण मग ते it is very good for your health. तर आईने एक वेगळ्या प्रकारे बनवायला सुरुवात केलं होते ते. ती काय करायची की ती स्लायसेस करायची, एकदम पातळ असे स्लायसेस करायची आणि ती ती फ्राय करायची. ते फ्राय करून मग एक वेगळा मसाला बनवायची आणि त्या मसाल्यामध्ये ते फ्राय केलेले कारलं जे असायचं की त्यात भाजी म्हणून ती द्यायची आणि ते इतकं क्रिस्पी आणि यम मसाल्यासोबत लागायचं की मला कधी वाटलंच नाही मी कारपं खातीये. आणि ती पूर्णपणे तो कडूपणा असं सगळा काढून टाकायची. त्यामुळे आत्ता सुद्धा मी बिंदास कारलं का आधी अजिबात आवडायचं नाही का आता खायला, तर मी आता खाऊ शकते ते. तर मी श्वेता खरात आणि तुम्ही सरप्राईज.